नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
उल्हासनदी प्रदूषणमुक्तीसाठीचं मी कल्याणकर संस्थेचे आंदोलन मागे. कल्याण तालुक्यातील शहाड आंबिवली दरम्यान असलेल्या उल्हास नदीत वाढणारी जलपर्णी आणि सांडपाण्याच्या प्रदूषणामुळे झालेली वाताहत दूर करण्यासाठी मी कल्याणकर संस्थेचे तथा माजी नगरसेवक नितीन निकम, उमेश बोरगावकर, श्रीनिवास घाणेकर यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी गेली आठ दिवसांपासून आंदोलन सुरू केले होते. या जलपर्णीमुळे पाण्याची पातळी कमी होते, तर दुसरीकडे सांडपाण्यामुळे नदीचे पाणी दूषित होऊन अनेक आजारांना नागरिकांना सामोरे जावे लागत आहे. या समस्येला आळा बसविण्यासाठी मी कल्याणकर संस्थेने पुढाकार घेत नदीपात्रात आंदोलन सुरू केले. अखेर शासन व प्रशासनाने याची दखल घेऊन राज्याचे नगर विकास विभागाचे अपर मुख्य सचिव असीम गुप्ता आणि महाराष्ट्र प्रदेश नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांच्या उपस्थितीत कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी एका विशेष बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीत उल्हास नदीच्या प्रदूषणमुक्तीसाठी उपाययोजनेचा नवा कृती आराखडा तयार करण्यात आला. तर नदीतील जलपर्णी काढण्यास येत्या पंधरा दिवसात टास्क फोर्सच्या माध्यमातून सुरुवात केली जाणार असल्याचे स्थानिक आमदार विश्वनाथ भोईर यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन सांगितले. त्यामुळे आंदोलनकर्त्यांनी समाधान व्यक्त करून आंदोलन मागे घेतले. या समयी प्रभुनाथ भोईर, अरविंद मोरे, अंकुश जोगदंड, स्वामी, राम तारे, रोहन कोट, रमस्या पाटील यांच्यासह महिला आघाडी तर अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय झालं, मी कल्याणकर जी संस्था आहे ती गेली सात ते आठ वर्षापासून ही उल्हास नदी स्वच्छ व्हावी, चांगलं पाणी लोकांना मिळावं, याच्यामध्ये जे पण काय प्रश्न आहेत ह्या पाण्या पा पाण्याच्याबद्दल उल्हास नदीच्या, ह्याच्यासाठी आंदोलन करत आहे. आणि प्रत्येक वेळेला त्यांचं आंदोलन असं असतं की प्रशासनाचं, पब्लिकचं सगळं लक्ष वेधून घेणं, म्हणजे ते एवढा त्रास घेत असतात. त्याच्यामध्ये नितीन निकम जे असतील, जे अध्यक्ष आहेत, श्री घाणेकर असतील, उमेश बोरगावकर असतील, दायमा जे आहेत, कैलास शिंदे आहेत, असे बरेचसे लोक त्या संस्थेचे सदस्य आहेत. आणि अशा पद्धतीने आत्तासुद्धा ते जवळजवळ आजचा आठवा दिवस आहे, पाण्यात उभं राहून ते आंदोलन करत होते. मी त्यांची अवस्था बघितली होती, त्यांचे पाय वगैरे सर्व किडे वगैरे चावलेले आहेत. तर अशा पद्धतीने स्वतःला यातना देऊन ते आंदोलन करतायत ते फक्त पब्लिकसाठी. आणि मग ह्याची दखल श्रीकांत शिंदे यांनी घेऊन काल त्यांनी हे केलं की बाबा तुम्ही जे आंदोलन करतात त्यांची भेट घ्या, त्यांचे नेमके प्रश्न आहेत ते आपण बैठक घेऊया तीन वाजता. आणि ती बैठक झाली. असीम गुप्ता जे होते आपले सचिव नगरविकासचे, त्याच्यानंतर प्रदूषण नियंत्रण मंडळाचे होते आणि खासदार स्वतः होते. माननीय उपमुख्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशाने ही बैठक झाली आणि अतिशय संतोषजनक बाब अशी आहे की ह्या बैठकीमध्ये सर्व मुद्दे म्हणजे नितीन निकम किंवा त्यांच्या संस्थेचे जे सर्व मुद्दे आहेत ते मुद्दे साहेबांनी, खासदार साहेबांनी एकदम आक्रमकपणे प्रशासनाजवळ मांडले आणि हे व्हायलाच पाहिजे. त्याच्यामध्ये ही जलपर्णी असेल, येणाऱ्या नाल्यांचं पाणी असेल, अजून काय विषय जे पण हे नदी स्वच्छ करण्यासाठी असेल त्याच्यासाठी कडक भूमिका घेतलेली आहे आणि ती भूमिका खासदार साहेबांची आणि प्रशासनाची कळवण्यासाठी आज आम्ही इथे उपोषण ह्याच्या आंदोलन ठिकाणी आलेलो आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने, कल्याणकर जनतेमध्ये तुम्ही सुद्धा पत्रकारसुद्धा आले आणि मी स्वतःसुद्धा, आपण सर्वांच्या वतीने त्यांना विनंती केलेली आहे की आपण आपलं आंदोलन मागे घ्या. योग्य तोडगा निघालेला आहे, त्यांच्याशी मी बोलवले, त्यांचंसुद्धा आहे, जेणेकरून जे प्रश्न निकम साहेब किंवा त्यांचे सहकारी प्रशासना ठिकाणी मांडत होते ते टोलाटोली होत होती, ते आता होणार नाही, कारण आमचं बारीक लक्ष त्या गोष्टीवर असेल. आणि जे त्यांचं स्वप्न आहे, त्यांचं स्वप्न म्हणजे कल्याणच्या पूर्ण जनतेचं स्वप्न जे आहे कल्याण डोंबिवलीच्या, की आम्हाला स्वच्छ पाणी मिळावं, ते मला तरी वाटतं पूर्णतःच येण्याची शक्यता आहे. डोंबिवली किंवा उल्हासनगरची उल्हास नदी नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा पायंडा आता प पडण्याची शक्यता आहे, कारण तशा पद्धतीची काल तिथे बोलणी झाली होती आणि जलपर्णी लवकरच मला वाटतं एक पंधरा दिवसामध्ये काढायला सुरुवात होईल. बाकीच्या गोष्टींचा डी पी आर बनवून आम्हाला एक किंवा दोन मेला सादर केला जाईल. त्याच्यातल्या काही सूचना वगैरे असतील किंवा काय असेल ते हे करून पाच जूनला अंतिम बैठक आहे, तोपर्यंत त्या डी पी आरवर काम चालू झालेलं असेल. अशा पद्धतीने निकम यांच्या आणि त्यांच्या सहकार्याच्या आंदोलनामुळे कल्याण डोंबिवलीच्या जनतेला आता स्वच्छ पाणी मिळण्याची शक्यता फार जवळ वाटते आपल्याला आणि त्यामुळे मी आपल्या सर्वांच्या वतीने या सर्व आंदोलनकर्त्यांचे श्री नितीन निकम असतील, उमेश बोरगावकर असतील, श्री घाणेकर असतील, कैलास शिंदे असतील, दायमाजी असतील आणि त्यांचे इतर सर्व सहकारी, या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि आंदोलन मागे घ्यावं अशी त्यांना मी विनंती करतो.
मी कल्याणकर सामाजिक संस्था, उल्हास वालधुनी बिरादरी किंवा अनेक असे संघटना आहेत किंवा आमच्या संस्थेतले पदाधिकारी आहेत किंवा समजा आमचे कैलास शिंदे आहेत, उमेश बोरगावकर आहेत, घाणेकर सर आहेत, सुदाम गंगावणे, विनोद तिवारी, किरण सुने, अनेक लोक गेल्या आठ नऊ वर्षापासून आम्ही आमच्या या जिल्ह्यात ही जी उल्हासनगर जे प्यायला पाणी देते हे आम्हाला शुद्ध पाणी मिळावं, याच्यातले जे नाले आहेत ते तातडीने बंद करावे, जलपर्णी काढावे, अशा अनेक विषयासंदर्भात आमची आंदोलनं सुरू होती. <clears throat> कालही आमचं पाचव्या टप्प्यातलं हे आंदोलन होतं, आ आठवा दिवस आहे आंदोलनाचा. एकूण पाचव्या टप्प्यातला हा शेहेचाळीसावा दिवस आहे. शेहेचाळीस दिवस आजवर आम्ही या नदीपात्रात आंदोलन केलं आहे. काल दुपारी तीन वाजता खासदार श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने एम एम आर डीचे नगर विकासचे जे सचिव आहेत असीम गुप्ता सर यांच्या अध्यक्षतेखाली काल एक मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये सर्वच म्हणजे एम पी सी बीचे जे अधिकारी असो, कलेक्टर असो, सी ई ओ असो, जिल्हा परिषद सी ई ओ असो, कमिशनर असो, सर्वच म्हणजे सर्वांनी मिटिंग घेतली व या मिटिंगमध्ये सांगितलं की जे जलपर्णी आहे, एक एक विषयामध्ये असो, जलपर्णीचा जो विषय होता तर दहा मशीन हे भाडेतत्वावर घेणार आहेत आणि उल्हास नदी आणि वालधुनी नदीत नाही तर महाराष्ट्रातल्या सर्व नद्यांमध्ये या प्रदूषण मुक्त करण्यासाठी काल त्यांनी हे पाऊल उचललं आहे. त्याचा दुसरा जो विषय होता नाले बंद करण्याचा, तर नाले बंद करण्याच्या संदर्भात देखील त्यांनी आम्हाला एक डेडलाईन दिली आहे की याच्या तातडीने काम सुरू एस टी पी प्लांट उभारले जाणार आहेत. व सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजवर हे कामं न होण्यामागचं सगळ्यात प्रमुख कारण होतं तो म्हणजे निधी. परंतु काल खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी सिद्धेश कदम यांना एम पी सी बीचे जे आत आता सध्या अध्यक्ष आहेत त्यांना सांगितलं व त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातल्या जेवढ्याही ह्या प्रदूषणाच्या ज्या नाले आहेत याच्यावर जो एस टी पीसाठी जो काही खर्च लागेल तो एम पी सी बी हा द्यायला पूर्णपणे तयार आहे. त्यामुळे काल एक चांगला असा नद्यांच्या बाबतीत एक चांगला निर्णय काल झाला आहे. त्यानंतर आम्ही मागणी केली होती की ह्या न उल्हास नदीसाठी एक स्पेशल टास्क फोर्सची नियुक्ती करण्यात यावी व तीही सूचना आमची मान्य करण्यात आली आहे. त्याच्यानंतर जो मोहने बंधाराचा विषय होता की हा मोहने बंधारा हा पन्नास साठ वर्ष जुना आहे, तो कधी फुटेल, एक नवीन बंधारा बांधण्यात यावा. तर त्या बंधारासंदर्भात त्याच्याही आम्हाला पॉझिटिव्हली सांगितलेलं आहे की आपण तातडीने नवीन बंधारा बांधण्याचं काम सुरू करू. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेले पंचवीस तीस वर्ष जिथून आपण पाणी उचलतो तिथे मोठ्या प्रमाणावर खाली हा मल आहे, संडासाचा मल आहे, गाळ आहे, सगळं मलमूत्र आहे. तर आम्ही त्यांना मागणी केली होती की या नदीचं शुद्धीकरण करणं हे गरजेचं आहे. तर तोही विषय झाला की या काही मशीनद्वारे या नदीचं शुद्धीकरण करण्यात येणार आहे. बदलापूरपर्यंत काहीतरी साहेब शुद्धीकरण करणार आहेत ना, बदलापूरपर्यंत शुद्धीकरण करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर काही जे टँकर्स आहेत की जे इथं रात्री येऊन क अनेक वेळा या उल्हास नदीमध्ये टँकर सर्रासपणे केमिकल सोडतात. तर आम्ही काल त्या असीम गुप्ता मी व्ही सी होतो, ऑनलाईन होतो, तेव्हा त्यांच्याकडे ती देखील मागणी केली. आमच्या उमे उमेश बोरगावकरने देखील ते तिथे हे केलं की याच्यापुढे जर असं कोणी टँकर पकडताना जर का कोणी केमिकल सोडताना जर भेटलेत तर त्यांच्यावर मोक्कासारखे असे गुन्हे दाखल करा. तर त्यातही त्यांनी पॉझिटिव्हली दिले की त्यांच्यावर गुन्हे तर दाखल करणारच, परंतु फक्त टॅ ट्रक चालक किंवा त्याचा क्ली क्लीनरवर जर हे न करता ज्या मालक आहे ट्रकचा त्याच्यावरही गुन्हे दाखल करतील व त्याने कुठून हे सगळं केमिकल आणलं त्यांच्यावरही गुन्हे दाखल करतील. म्हणजे एकंदरीत कालच्या ज्या मीटिंगमध्ये मला वाटतं प साहेब असे बोलले पण की आपल्या इतिहासात पहिल्यांदा नद्यांसाठी अशी एवढी मोठी मीटिंग झाली. याचं सगळं श्रेय मी या कल्याणकरातल्या या जनतेला देईल. आमचे सहकारी असो, पत्रकार मित्र असो, या सर्वांनी केलेल्या पाठपुरामुळे हे शक्य होतं आहे. आमची नजर आहे, आम्हाला पाच जून हे डेडलाईन दिले व अपेक्षा आहे की कल्याण डोंबिवली किंवा जिल्ह्यातल्या लोकांना आम्ही यापुढे पिण्यासाठी नक्कीच शुद्ध पाणी मिळेल. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.